गेल्या 7 ते 8 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आपले आंदोलन सुरू केलेले आहे. आंदोलन सुरू होत असताना त्यांच्याबरोबर जे असणारे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु ज्या ठिकाणी आंदोलनस्थळी मराठा समाज बसलेला आहे, हा बाया बापडे लहान मुले यांच्यासह हे आंदोलन कसं चिरडून काढायचं हे देवेंद्र फडणवीस अर्थात ट्रिपल इंजिन सरकारनं ठरवलं व त्या आंदोलनाला वेगळं रूप देण्याचं ठरवलं. यामध्ये लाठीचार्ज करून गोळीबार करण्यात आला. गोळीबाराला प्रत्युत्तर म्हणून काही लोकांनी दगडफेक पण करण्यात आलेली आहे. परंतु हे आंदोलन दडपण्याच्याऐवजी त्याचा जास्तच भडका झाला. गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्या लोकांना आंतरवाली सराटी कोठे आहे ही माहीत नव्हते, परंतु एकदमच आंतरवाली सराटी उजेडात आली व गल्लीपासून दिल्लीपर्यंत मराठा आरक्षणासाठी लोक रस्त्यावर उतरू लागले, चिमुरड्या रस्त्यावर उतरू लागले. काय तर आपल्याला मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण देऊ देऊ ह्या वल्लग्ना करणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितले की जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत मी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी मी छत्रपती शिवरायांची शपथ घेतो. शपथ घेतली, परंतु तोपर्यंत या आरक्षणाचा भाग दिल्लीपर्यंत झालेला होता. हे आंदोलन कसं थांबवायचं, कसं क्षमवायचं? ज्या ज्या ठिकाणी भाजप प्रणित आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत त्या प्रत्येकांना आदेश देण्यात आले की या आंदोलनामध्ये आपण सहभागी होऊ नये व होणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील आपण आवर घालावी. हे गाव पातळीपर्यंत पोचलेलं राजकारण होतं. परंतु राजकारणाला न जुमानणारे लोक ही रस्त्यावरची लढाई लढण्यास तयार होते. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने आंदोलनासाठी निघाले होते, त्यावेळी याच मुख्यमंत्र्यांनी आपण घेतलेली शपथ खरी करून दाखवण्यासाठी आज मी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे व मी आज मराठा समाजाला आरक्षण देतोय या घोषणा केल्या व रातोरात GR पण बाहेर काढला. मित्रांनो, तो GR असा काढला की जरांगे पाटलांना दाखवली केळी, परंतु केळीचे साल्ट मात्र जरांगे पाटलाच्या हातात दिलं व केळी मात्र आपण स्वतःहून खाल्ली. ते 10% आरक्षण जरांगे पाटलांच्या समोर सुपूर्द केलं.
विषय इतका खोल होता की जरांगे पाटलांना OBCमधून आरक्षण हवं होतं, परंतु यांनी 10% आरक्षण देऊन बोळवण करण्याचा प्रयत्न केला. बरं, 10% आरक्षण दिले, परंतु सगळे सोयऱ्यांचं काय? सगळे सोयऱ्यांचा कायदा करण्यासाठी जरांगे पाटील आग्रही होते, परंतु सगळे सोयऱ्याचा कायदा अंमलात आणू न शकलेले महाराष्ट्रातील ट्रिपल इंजिन लोकसभेला तोंडावर आपटतील हीच अपेक्षा होती व तशीच झाली. जरांगे पाटलांनी सरळ सरळ सांगितलं होतं की करेक्ट कार्यक्रम करा, जो आपल्याला सहकार्य करतो तोच आपला माणूस समजून त्याला निवडून देण्याचं सहकार्य करा आणि ज्यांना आपल्याला आपल्या विरोधात गेलेला आहे, आपल्या विरोधात बोललेला आहे त्याचा करेक्ट कार्यक्रम करा. याच दरम्यान देवेंद्र फडणवीस व मनोज जरांगे पाटील यांचं वाकयुद्ध सुरू असताना धाराशिव लोकसभेचे उमेदवार अर्चना पाटील यांचे पती भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जरांगे पाटीलंनी फडणवीसांना टार्गेट केल्यानंतर तो दिवस काळा म्हणून पाळलेला आहे. परंतु लोकसभेच्या एवढ्या धामधुमीमध्ये स्वतःच्या बायकोला निवडून आणण्यासाठी आपण होऊन स्वतः आंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, कारण प्रभाव होईल. परंतु तसा काही प्रभाव झालेला नाही, कारण जिकडे बार्शी तिकडे सरशी हे ब्रीदवाक्य आहे. कारण बार्शीने आजपर्यंत भल्या भल्यांना मोठं केलंय व भल्या भल्यांना झुकवलंय व भल्या भल्यांना तुडवलंय देखील. अशीच गत या महायुतीच्या उमेदवाराची झालेली आहे आणि जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे. बीडमध्ये मराठा विरुद्ध बंजारा व वंजारी समाज एकमेकास उभे ठाकले गेले. तिथं पंकजाताईंचा पराभव झाला. धाराशिवला मात्र ओमराजे निंबाळकरांनी 2 लाखाच्या पुढून लीड घेतलेला आहे, कारण धाराशिव लोकसभेची ही निवडणूक सामान्य जनतेने आपल्या खांद्यावर घेतलेली होती. त्यामुळे ओमराजे निंबाळकरांचा निकाल हा 2 लाखाच्या पुढूनच लागणार होता हे प्रत्येकानं माहीत होतं. अशा वेळी ओमराजे निंबाळकर यांना गत निवडणुकीत मतांचा लीड दिलेला होता, परंतु यावेळेस जनतेने ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतली असल्यामुळे 54,190चा लीड ओमराजे निंबाळकरांना दिलेला आहे. म्हणूनच की काय, आता 288 जागा विधानसभेच्या निवडणूक लढणार आहात. ओमराजे निंबाळकरांना 54,190 इतके मताधिक्य दिले. खोट्या व अपप्रचाराला जनता बळी पडलेली नाही व करेक्ट कार्यक्रम केला. येणाऱ्या 5 ते 6 महिन्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील मनोज जरांगे पाटलांनी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. जर मराठा समाजाला OBCमधून आरक्षण नाही दिलं आणि सगळे या कायद्याची अंमलबजावणी जर नाही केली तर मी नावे सांगून प्रत्येक उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम करायला लावीन. याच्यासाठीच प्रत्येक आमदारांची आता आंतरवाली सराटीमध्ये धावती भेट देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अर्थात यामध्ये बार्शी देखील कशी कमी पडेल? सगळे सोयऱ्यांचा कायदा जर नाही झाला तर अर्थात 288 उमेदवार उभे करणार, यात शंकाच नाही. मनोज जरांगे पाटलांच्या धर्तीवरच बार्शी तालुक्यातील आनंद काशीद यांनी देखील त्यांच्याच पद्धतीने, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करतील, आमरण उपोषण,
एक मराठा लाख मराठा म्हणत मराठा समाजाला संसदेत ओबीसीमधील आरक्षण द्यावे व सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीकरिता बार्शी तालुक्यातील आनंद काशीद यांचे परत एकदा आमरण उपोषण सुरू.
साखळी उपोषण असेल साखळी उपोषण, गेली 5 ते 7 महिन्यात याच आनंद काशीदने 90 दिवस आंदोलन केलेले आहे.
उपोषणाला बसण्यापूर्वी त्यांनी साष्टांग दंडवत करण्याला सुरुवात केली. यावेळी त्यांच्या
या आनंद काशीदच्या आंदोलनाला कमीत कमी बार्शीतील मराठा असलेल्या
खडके, विकी हनुमंत कर्रे, अमोल माने, हनुमंत प्रमुख इत्यादी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित.
मराठा राजकीय पुढाऱ्यांनी, अर्थात नगरसेवक असेल, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य किंवा बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत असतील, यांनी देखील या आंदोलनाकडे कानाडोळा केला.
दंडवत व याविषयी चर्चा केली असता आपण रणसंघर्ष या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
परंतु आंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांना भेट देण्यासाठी आवर्जून गेलेले आहेत, हे मात्र विशेष वाटतंय.
यावेळी आपण आनंद काशीद यांच्याशी थोडक्यात बातचीत करत आहोत.
आनंद काशीद सारख्या एका ध्येयवेड्या युवकाला पाठिंबा न देता राजाभाऊ राऊत हे आंतरवाली सराटी येथे पोचले. आणि एक म्हण आहे, जिथं पिकतं तिथं विकत नाही, अशीच या बार्शीची गत झालेली आहे. बार्शीतील सुरू असलेल्या आनंद काशीदच्या आंदोलनाला पाठिंबा न देता मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा व पाठिंब्याचं पत्र देऊन आलेले राजाभाऊ राऊत यांनी पत्र दिले. या पत्राबद्दल बार्शी तालुक्यातून या पत्रावरून एकच खळबळ उडालेली आहे. बार्शीमध्ये चर्चा रंगू लागलेल्या आहेत. 287 जागांचं जुगाड लावलं आहे फडणवीस साहेबांनी व 288वा मी आहे हाच संदेश तर ते घेण्यासाठी गेलेले नसतील, कारण येणारी विधानसभा ही राजाभाऊ राऊत व दिलीप सोपल यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जरांगे पाटील व राऊत भेट झाल्यानंतर बार्शीतील राजकारण हे वेगळ्या दिशेने चालतं, कारण बार्शीला ना पक्ष चालत नाही अथवा चिन्ह चालत नाही. बार्शीमध्ये फक्त प्रबळ व प्रभावी दोनच गट आहेत, एक राऊत गट व एक दुसरा सोपल गट. परंतु राऊत गटाने या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ ज्यावेळेस यांना आज घडीला जर तो हाताळला व्यवस्थित तर तो येणारा बार्शीचा आमदार नक्कीच होऊ शकतो, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अर्चना पाटील यांचा झालेला पराभव लक्षात घेता आमदार राजेंद्र राऊत यांनी चिंतन मनन व परीक्षण करणं काळाची गरज आहे. तर सोपल गटाने 54,190 मताधिक्य मिळवून दिलेलं आहे, म्हणून लय हुरळून जाऊ नये, कारण येणारा विषय हा नाजूकच हाताळवायचा आहे, अन्यथा इथे कोणाचाही टिकाव लागणार नाही. सोपल गटाने हुरळून जाऊ नये, कारण धाराशिव लोकसभेची ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतली होती, त्याच्यामुळे हुरळून जाण्याचं काहीच कारण नाही. मित्रांनो, आजच्या घडीला 288 आमदारांना एकच वाटतंय, कारण धरलं तर चावतंय व सोडलं तर पळतंय, अशीच यांची गत झालेली आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचा रेटाच एवढा मोठा आहे, त्या रेट्यापुढे हे देखील नतमस्तक होऊ लागलेले आहेत. म्हणूनच काही आमदार, काही जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य जरांगे पाटलांना भेटी देऊन येत आहेत. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आपण चॅनलला नवीन असाल तर या रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा हीच अपेक्षा. धन्यवाद.